तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो ओंकार ग्राफिक डिझाईन. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल थंबनेललाच की कोणत्या टॉपिकला केलेला भावांनो. जास्त काही वेळ लावत नाही कारण की व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, पण पूर्ण एकदम डिटेलमध्ये तुम्हाला समजवणार आहे. ओके, कॅलिग्राफी लोगो डिझाईन कसा करायचा भावांनो, तुम्ही गणेशोत्सव निमित्त मंडळ लोगो डिझाईन करून तुम्ही त्यांना प्रोव्हाइड करू शकता, एकदम ॲक्युरेटिव्ह आणि क्रिएटिव्ह लोगो डिझाईन. ओके, त्यासाठी तुम्हाला लागणार आहे भावांनो फोटोशॉप युजर असेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. जे मोबाईल युजर असतील त्यांनी पण बघा भावांनो, त्यांना पण समजेल. ओके, जे काही मी सांगतोय ते पूर्ण तुमच्याजवळ AI Illustrator. Okay, लक्षात घ्या, इलस्ट्रेटरचा जो काही ॲप्लिकेशन आहे म्हणजे सॉरी सॉफ्टवेअर आहे जो तुमच्या PCमध्ये तुम्हाला पाहिजे फोटोशॉपसारखा, ठीक आहे, तो कुठून पण डाउनलोड करा, भरपूर सारे व्हिडिओ भेटून जातील यूट्यूबवरती. ओके, बघून व्हिडिओ डाउनलोड करून घ्या, सर्व जे काय असेल ते पूर्ण इलस्ट्रेटर आणि फोटोशॉप या दोन आपल्याला सॉफ्टवेअर लागणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. ओके, आता याची जे इलस्ट्रेटरमध्ये डायरेक्ट स्टार्टिंग करायचे इलस्ट्रेटरमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला कॅलिग्राफी बनवायची आहे. कॅलिग्राफी कशी बनवायची ना, तो आजचा आपला पहिलाच व्हिडिओ असणार आहे इलस्ट्रेटरवरती, लक्षात घ्या. बरेच म्हणजे कधीच मी केला नाही एवढं, आता समजा एक वर्ष होईल भावनो, लक्षात घ्या, व्हिडिओ जे काय बनवते पण इलस्ट्रेटरवरती व्हिडिओ आलेला नाही आहे, लक्षात घ्या. कॅलिग्राफी डिझाईनवरती आपण मोबाईल युजरवरती कॅलिग्राफी डिझाईन केले होते पण इलस्ट्रेटरला केलेले नाही आहेत. तर आजचा व्हिडिओ जो काय आहे तो बघून घ्या पूर्ण, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण समजेल. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये आपण साईज टाकणार आहे, कंट्रोल न्यू करायचं भावनो. कंट्रोल न्यूने काय होणार आहे भावनो, एक साईज ओपन होणार आहे. साईजला काही नाव द्या, इथं वरती बसून अनटायटल म्हणून आपण एक नाव दिलेलं आहे. याची साईज ठेवायची भावनो 20 इंच. 20 इंच काय ठेवायची विड्थ, विड्थ म्हणजे जेवढा तुमचा PC असणार आहे त्याची स्क्रीन जशी आडवी असते ना त्या साईजचा आपण काय करणार आहे भावनो, एक पेज बनवणार आहे, म्हणजे एक कॅनव्हास. ओके भावनो, या व्हिडिओमध्ये काय तुम्हाला जे काही PSD file असणार आहे त्याला पासवर्ड असणार आहे भावनो. पासवर्ड तुम्हाला 3 स्टेपमध्ये कुठे पण मी डिजिटमध्ये सांगून देईन, ते तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचं आहे जेणेकरून तुम्हाला समजेल. ती मग तुम्हाला PSD file भेटून जाईल, त्याच्यामध्ये आपण क्रिएटिव्हिटी पण केलेलं आहे जे तुम्हाला आता मी दाखवतो. इथे बघू शकता फोटोशॉपमध्ये, इथे बघू शकता लोगो डिझाईन जो तुम्ही थंबनेलला पण पाहिला असेल. ओके, हा झालेला आहे आपला कॅनव्हास भावनो. हे आहे भावनो एकदम इलस्ट्रेटर आहे, सर्वांनी नीट लक्ष द्या जे जे सांगतोय ते, कारण की मी अजूनपर्यंत कधीच इलस्ट्रेटरवरती व्हिडिओ केलेला नाही आहे. जो आपला हा फर्स्ट व्हिडिओ आहे, म्हणजे पहिलाच व्हिडिओ, लक्षात घ्या. आता याच्यावरती काय करायचं, हा कॅनव्हास जसं मी सांगितलं तुम्हाला स्टार्टिंगला 20 इंच आणि 11 इंच अशी आपण हाईट ठेवलेली आहे. तुम्हाला 20 बाय 11 हा जो कॅनव्हास आहे म्हणजे जो पेज आहे जे तुम्हाला दिसत असेल. ओके, इलस्ट्रेटर, त्याच्यामध्ये राईट क्लिक करायचं आहे. राईट क्लिक करायच्यानंतर इथं शो रूल करायचं आहे. शो रूल केलं तर इथं तुम्हाला बघू शकता हे काय असणार आहे आपले जे रूल असणार आहे. त्याच्यानंतर करायचं आहे शो गाईडलाईन्स, म्हणजे जी काही इथं बघू शकता जे तुम्हाला इथे ॲरो वगैरे दिसतील जे बॉक्स बॉक्स. ओके, तुम्ही आता जर कसं सांगू तुम्हाला बघून घ्या, तरी पण जे काय समजेल ते समजेल. ओके, आता याच्यामध्ये काय करायचं, इथे राईट क्लिक करा, सॉरी लेफ्ट क्लिक केलं तरी चालेल, राईट क्लिक केलं तरी नाही चालणार, लेफ्ट क्लिक करा. ओके, माऊसनी पॅनलवरती जायचं आणि इथे हे जे लेअरचं पॅलेट आहे ते छोटं दिसत आहेत ना, त्याला काय करायचं, मोठं कसं करायचं, इथे ऑदरवरती क्लिक करून याची 200 करून घ्या, 200. ओके, 200 करायचं, ओके करायचं, ओके करायच्यानंतर याची साईज आहे ती मोठी होऊन जाईल. कशाची, हा जो लेअर पॅलेट आहे त्याची, कारण की आपल्याला कॅलिग्राफी करण्यासाठी जे जे आपण लेटर लिहिणार आहे ना म्हणून ते सर्व त्याची जे काय असणार आहे ते पूर्ण आपल्याला इथं लागणार आहे. ओके, आणि हा टूल बार आहे, टूल बारला आपण काय करणार, याला थोडा शॉर्टमध्ये कमी करून घेऊया. ओके, कमी केल्याच्यानंतर काय होईल, जो एकदम जसं ते टूल बार आहेत ना ते तुम्हाला दिसून येतील, कारण की फोटोशॉपला मला सवय झाली भावना, लक्षात घ्या, पूर्ण अशी एकदम एका खाली एक अशी लाईनीत लावायची, पण इलस्ट्रेटरला सवय नाही झाली, कारण की आपण जास्त नाही 2 ते 3 दिवसच आपण फक्त यूज केलं, पण त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर समजले, लक्षात घ्या. इथे काय करायचं, आता विंडोज आहे, विंडोज इथं बघू शकता, विंडोजवरती क्लिक करा. विंडोजवरती क्लिक केल्यानंतर इथं ब्रशेस म्हणून एक ऑप्शन असेल, ओपन करायचं नॉर्मल, कुठे ॲड कुठून तुम्हाला डाउनलोड वगैरे करायचे नाही, काहीच गरज नाही, फक्त तुम्हाला PSD file जी आहे ती व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड तुम्हाला भेटून जाईल, तो घेऊन तुम्हाला काय करायचे, PSD file घ्यायची, त्याच्यामध्ये तुम्हाला क्रिएटिव्हिटी करणार आहे. पण इलस्ट्रेटरमध्ये तुम्हाला काही ब्रश वगैरे डाउनलोड करायची गरज नाही, ऑलरेडी डिफॉल्ट 4 ब्रश तुम्हाला इथे दिसून येतील. ओके, तुम्ही जेव्हा इलस्ट्रेटर डाउनलोड कराल, इलस्ट्रेटर माझे कोणतं आहे ते कोणतं पण असू द्या, असं काही नाही की जे मी घेतले तेच तुम्हाला घ्यायला पाहिजे, लक्षात घ्या. ओके, याच्यावरती काय करायचं, इथे बघू शकता 2 डॉट आहेत, नी इथे तुम्हाला दिसत असेल एकदम बारीक लाईन आहे. ओके, त्या लाईनवरती क्लिक करायचं, डबल क्लिक करा, माऊसनी डबल क्लिक करायचं, तुम्हाला इथे दिसून येईल 75. त्याच्यानंतर इथे बघू शकता डबल क्लिक केलं आहे. आता डबल क्लिक केल्याच्यानंतर एक त्या ब्रशला काहीतरी नाव असेल, इथे बघू शकता अँगल आहे, रेडियन्स आहे आणि साईज, हे 3 मॅटर करतं, लक्षात घ्या. आपल्याला कॅलिग्राफी डिझाईन करण्यासाठी कोणतीही डिझाईन असू दे, समजा गणेशोत्सव मंडळाचं आता समजा नाव असेल कुठला, पोकळीचं चिंतामणी किंवा लालबागचा राजा वगैरे, जे मी आता मुंबईला राहतो म्हणून भावना सांगतोय, तुमच्या एरियामध्ये जे तुमच्या मंडळ वगैरे जे असतील त्यांचं जर तुम्हाला ऑर्डर वगैरे जर आली, तुम्ही नावं चेंज करू शकता, म्हणजे कॅलिग्राफी डिझाईन करू शकता. ओके, फोटोशॉप सॉरी इलस्ट्रेटर आणि फोटोशॉपच्या मदतीने. ओके, त्याच्यासाठी अँगलमध्ये काय करायचं, जो ब्रश असतो ना तो ब्रश आपल्याला काय करायचं आहे, मायनस मायनस दाबा आणि 45 अँगल. ओके, बघू शकता -45 प्लस याला काय करायचं आहे, रेडियन्स आहे त्याला 0 करून घ्या. 0 म्हणजे एकदम लाईन येईल, एका लाईनीमध्ये ब्रश, तुम्ही जर पेंटिंग वगैरे जर केलं असेल तुम्हाला माहिती असेल ब्रशची आउटलाईन किती पातळ ठेवावं लागते, लक्षात घ्या कलर करण्यासाठी. सेम त्याच पद्धतीने आहे, प्लस याची साईज आहे ना ती 55% करून घ्या. ओके, प्रॉपरली एकदम आपण जे जे मी जे चालवतो ना म्हणून ते तुम्हाला सांगतोय, कारण की तुम्हाला पण समजावं म्हणून. ओके, तिथे बघू शकता ब्रशचं पॅलेट मी आता ऑफ केलं आहे. आता हा टूल बार आहे. ओके, लक्षात घ्या, हा जो 1 नंबरचा टूल आहे त्याचं सिलेक्शन टूल आहे, जसं की फोटोशॉपमध्ये मूव टूल वगैरे आहे तसं सिलेक्शन टूल आहे याचं नाव, लक्षात घ्या. त्याच्यानंतर हा एक आहे डायरेक्ट सिलेक्शन टूल. ओके, म्हणजे जर तुम्ही सिलेक्ट केलं तर त्याला डायरेक्ट सिलेक्ट करतो, एवढं तर मला टूलबद्दल माहिती नाही, जसं माहिती पडेल तसं तसं मी सांगून देईन, लक्षात घ्या. आपल्याला फक्त 2 टूल आता ह्याच्यामध्ये वापरायचे जे आहे, एकदम ब्रश टूल पेंट इथे दिसत असेल तुम्हाला, पेंट ब्रश टूल प्लस आणि एक आहे जो सिलेक्शन टूल. ओके, V आणि B हे शॉर्टकट की आहेत, लक्षात घ्या. हे दोन टूल्स आहे. हा बी टूल आहे ना, त्याला काय करायचं आता क्लिक करायचं बी. याच्यावरती भावांनो तुम्हाला माऊसवरती हात असणं गरजेचं आहे. जर तुम्ही गेमिंगवाले बंदे असाल, म्हणजे गेमिंग जर खेळत असाल ना पीसीवरती, तुमच्या एकदम क्रिएटिव्हिटी दिसून येईल लगेच. कारण की तुमचा हात जो असेल तो माऊसवरती कम्फर्टेबल बसलेला असेल, लक्षात घ्या. ओके, तुम्हाला इथं काय करायचं, कॅलिग्राफी इथं बघू शकता एकदम प्रॅक्टिस करायची. बघू शकता मी कसे करतोय. ओके, फक्त तुम्ही काय करतोय, मी फक्त माऊसनी क्लिक इथं बघू शकता अशी एकदम क्लिक करतोय. जर तुम्हाला जर गणेश मंडळाचे लोगो डिझाईन करायचे असेल ना, तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता, आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ. ठीक आहे, तुम्हाला फक्त एक सॅम्पल, एक उदाहरण पाहिजे असतं की म्हणून अशा पद्धतीने आम्हाला पाहिजे. ओके, तर आता हे बघू शकता सिम्पल काय करायचं आहे, जो माऊस असेल ना माऊसच्या लेफ्ट क्लिकनेच तुम्हाला जे काय आहे ते पूर्ण एकदम ड्रॉ करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर आता हे बघू शकता असे एक रेष मारा, एक खालून वरती, एक वरून खाली. ओके, स्टार्टिंगला तुम्हाला काहीतरी वेगळंच वाटेल भाऊन काय कुठे माऊस चाललाय. ओके, मला पण असंच वाटत होतं, पण नंतर जसं तुम्ही भाऊन करायला लागलो ना, 2 दिवसामध्ये पूर्ण एकदम डिटेलमध्ये आपलं काम चालू झालेलं आहे. ओके, इथं बघू शकता एक लाईन आहे, अशी लाईन मारायची, शिफ्टचं बटन दाबायचं आणि राईट साईडला घेऊन जायचं, म्हणजे अशी ओढायची रेष, लक्षात घ्या. काय होणार, एक लाईन होणार आहे. इथं बघू शकता मी हे राईट क्लिक करून जे तुम्हाला मी काय करून दिलेलं आहे पूर्ण जो कॅनव्हासमध्ये जो एक लेअर आहे, म्हणजे जिथे तुम्हाला समजेल आपण आता कुठे लिहिणार आहे. ओके, हा जो इलस्ट्रेटर आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही ह्या बाहेरच्या पोर्शनमध्ये पण काम करू शकता, असं नाही की तुम्ही व्हाईट पोर्शनमध्येच काम करायचं आहे, लक्षात घ्या. ओके, पण तुम्हाला एवढंच आहे की व्हाईटचा जो पोर्शन आहे ना तो तुम्हाला दिसणार आहे. ओके, आता याला काय करायचं, लेअर एक वाढवून घ्या. ओके, त्या लेअरवरती काम नाही करायचं, लक्षात घ्या. ही जी लाईन जिथं आहे ना त्या लेअरला सोडून तुम्ही जी वरची लेअर आहे त्या लेअरला सिलेक्ट करा आणि आता ब्रश घ्यायचं. जे ब्रश आपण स्टार्टिंगला जे साईज वगैरे टाकले, जशी आता ही रेष ओढली आपण, ओके, त्याच साईजमध्ये आता आपण काय नाव लिहिणार आहे. आता नाव काय लिहूया आपण, इथं नाव लिहूया. ओके, आता माझा मोरया लिहूया. ओके, तिथं बघू शकता मी काय करतो, तुम्ही जशी एकदम तुमचा जसा हात बसेल, ओके, तस तसं तुम्ही डिझाईन एकदम प्रॉपर, जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही प्रॉपर एकदम करा. ओके, नसेल जर तुम्हाला जमत, तुम्ही राहुल शिंगाडे ग्राफिक डिझायनर आहेत म्हणून तुम्ही माहीत असेल, नसतर माहीत तर तुम्ही यूट्यूब चॅनलला वगैरे सर्च करा, तुम्हाला ते प्रोव्हाइड त्यांनी ऑलरेडी इलस्ट्रेटरबद्दल बरेच सारे म्हणजे जे व्हिडिओ आहेत ना त्यांच्या यूट्यूब चॅनलवरती आहेत, जाऊन चेक करू शकता. कारण की आपला पहिलाच व्हिडिओ आहे, प्रथमच व्हिडिओ आहे, जर तुम्हाला नसेल समजत तर सांगतोय. ओके, इथं बघू शकता आता मग काढलं, बघू शकता मी आता किती प्रयत्न करतोय. ओके, तुम्हाला पण असेच करायचे भावांनो. ओके, एकदा जर समजलं ना की तुम्ही प्रॉपर करू शकता. ओके, तुमचा जो माऊस आहे त्या माऊसला बघू शकता 3 बटन असतात, लक्षात घ्या, थोडी क्रिएटिव्हिटी पणा येण्यासाठी. इथे बघू शकता हा आपला म आलेला आहे. ओके, आता म हा लक्षात घ्या, कॅलिग्राफी जेव्हा एकदा डिझाईन करताना त्याच्यानंतर ती पुन्हा रूपी तशी होत नाही, लक्षात घ्या. ओके, त्यासाठी काय आता इथून काय करायचं, मी आता काना देणार आहे. ओके, कानासाठी काय करतो, सिंपल एक सरळ रेष ओढली. ह्याची आता समजा कॉपी करायची आपल्याला. आता समजा मा लिहायचं आहे, तर मा लिहिण्यासाठी आपण काय करणार, आता परत थोडी अशी रेष ओढत बसणार. तिला काय करायचं, कॉपी करायची. एक ऑलरेडी रेष आलेली आहे, तिलाच कॉपी कशी करायची, त्याच्यावरती धरून ठेवा माऊस सॉरी कीबोर्डमध्ये अल्ट बटन दाबून आणि तुमचा जो काय शिफ्टचं बटन आहे अल्ट आणि शिफ्ट दाबून याला काय करायचं, डुप्लिकेट होतं आणि राईटला घेऊन जायचं. ओके, आता जो म आहे, ओके, चला आपण गजानन लिहूया. ओके, गजानन कसं लिहायचं ते दाखवतो तुम्हाला. हा जो ग आहे, जसा म सारखाच आपण कॅलिग्राफी करत होतो तसं आपण ग वगैरे करू शकतो. ओके, असं काय नाही की सेम तसंच केलं पाहिजे. ओके, तुमची जशी क्रिएटिव्हिटी आहे तशी तुम्ही करू शकता. ओके, इथं बघू शकता आता आपण ग बघू शकता कशा पद्धतीने काढलेले आहे. याची तुम्ही साईज अशी कमी जास्त वगैरे करू शकता. कशाने अल्टचं बटन दाबल्याच्या नंतर किंवा शिफ्टचं जे बटन आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे करू शकता. त्याच्यानंतर आता याला सेम तसं तुम्हाला सांगितलं काय, तर अल्ट आणि शिफ्ट बटन दाबून काय करायचं, याची डुप्लिकेट होते, लक्षात घ्या. अल्टचं बटन दाबून राईटला घेऊन जा. ओके, राईटला घेऊन गेलो. आता आपल्याला लिहायचं आहे ज. आता ज कसं काढणार, इथं ब्रशवरती क्लिक करा, माऊसनी भावनो दोन टूलचाच वापर करा याच्यामध्ये, माऊस आणि ब्रश. ओके, तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, 24. इथं आता आपण ज काढणार आहे. आता ज कसं काढायचं भावनो, इथं बघू शकता तुम्हाला इथे बरेच सारे असे प्रॅक्टिस करावं लागेल, त्याशिवाय तुम्हाला इथे हात बसणार नाही भावनो. ओके, असं नाही की मी आता एका दिवसात भावून तुम्हाला सर्व समजावते, लक्षात घ्या. इथं बघू शकता आता थोडं याच्यामध्ये आपल्याला समजा इथंच नाही तुम्हाला, तर तुम्ही इथे पण ट्राय करू शकता. म्हणजे जो आपला खाली कॅनव्हास आहे, ओके, लक्षात घ्या. इथे बघू शकता जसाठी आपण थोडा क्रिएटिव्हिटीपणा करतोय, लक्षात घ्या. ओके, बघू शकता अशी एकदम स्मूथली जर तुम्ही काढली ना, जो तुमचा माऊस आहे माऊसच्या प्रमाणे तुम्ही बघू शकता असा एकदम कडकमध्ये तुम्ही इथे नाव वगैरे लिहू शकता. फक्त तुम्हाला इथे ॲडजस्टमेंट करायचे. ह्याचे माऊसने काय करायचं, खालीवर जर केली ना तुम्हाला पूर्ण टोटल एकदम जे काय असेल ती सर्व भेटून जाईल. म्हणजे जे काही इथे बघू शकता एकदम इरेज. आता याच्यात इरेजचा पण एक ऑप्शन आहे, लक्षात घ्या. तुम्ही आता म्हणाल भाऊ हे जे लाईनीचे जे टोक आहेत ती वरती आलेत भाऊ आमची, ती वरती आलेत, तिला डिलीट मारायचं तर इथं इरेजचं ऑप्शन आहे. इरेजला नॉर्मल ब्रश आहे, त्याच्यावरती फक्त क्लिक करा हलका हलका. ओके, क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता इथे जी लाईन असेल ती इथे रिमूव्ह झालेली आहेत. ओके, सेम तशाच पद्धतीने आता आपण काय केलेलं आहे आणि याला काय करायचं डायरेक्ट एवढं समजा आता हा गजानन झाला आहे. ओके, गजा झालेला आहे फक्त. याला मी आता काय करतो, कंट्रोल सी पूर्ण सिलेक्ट केलं. इथं सिलेक्शन टूल तर माहीत असेल तुम्हाला, फोटोशॉपसारखं भावनं युजर आहे, लक्षात घ्या. याला काय करायचं, कंट्रोल सी कंट्रोल सी केलेलं आहे. फोटोशॉप फाईल ओपन करून घ्यायची जिथे तुम्ही काम करणार आहे, जो लोगो डिझाईन करणार आहे, लक्षात घ्या. इथे बघू शकता जी PSD फाईलला मी तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करतोय 30 स्टेपमध्ये जो काही पासवर्ड आहे व्हिडिओमध्ये तो तुम्हाला भेटून जाईल. ओके, इथं बघू शकता आता आपण हे पूर्ण बघू शकता एकदम कडकमध्ये हा एक लोगो दिलेला आहे तुम्हाला. ओके, ह्याचीच फाईल मी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिली. जे आता आपण तिथे कॉपी केलेलं ना भावांनो ते तुम्हाला ह्याच्यामध्ये पेस्ट करायचं. पेस्ट करताना तुम्हाला एक असा ऑप्शन येईल, shape layer, path, pixel, layers. तुम्हाला इथं काय करायचं, शेप लेअरवरती क्लिक करून ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर जो तुम्ही तिकडे इलस्ट्रेटरला जे काय बनवलं असेल ना, इथं लक्षात घ्या, बघू शकता काय बनवलं इथे तुम्हाला इथे दिसत असेल, बघू शकता गजा म्हणून जे आता आपण टेक्स्ट केलं होतं, ओके, ते आपण इथे बनवलं आहे. आता याला काय करूया आपण, ही जी रेषा आहे तिला थोडी कमी करणार आहे. ओके, जर तुम्हाला काय एडिट करायचं असेल तुम्ही इथेच एडिट करायचं आहे, तुम्हाला फोटोशॉपमध्ये एडिट करायला भेटणार नाही. फोटोशॉपमध्ये फक्त तुम्ही कमी जास्त करू शकता. कमी जास्त म्हणजे काय, इरेज वगैरे करू शकता, लक्षात घ्या. ओके, ठीक आहे, कंट्रोल, आता याला सिलेक्शन केलं, कंट्रोल सी, हा जो आहे त्याला डिलीट करूया, कंट्रोल व्ही केलं, इथे शेअर लेअर आलं, याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर आपला काय आलेला आहे, लोगो ॲड झालेला आहे. असं नाही की भावनो मी तुम्हाला इलस्ट्रेटरबद्दल सांगितलं आहे, तुमच्याजवळ इन्फिनिटी फॉन्ट असतील, जसं की गेल्या वर्षीसारखं भावनो मी तुम्हाला लोगो डिझाईन सांगितलेलं आहे ऑलरेडी. याच्या आधी 4-5 ट्युटोरियल आधी जर तुम्ही बघू शकता लोगो डिझाईनवरती आलेला आहे, त्या पद्धतीने जर तुमचा लोगो वगैरे असेल, जसं की तुम्हाला एक्झाम्पल देतो, इथे बघू शकता तुम्ही हे गजाचे नाव आहे, ओके, त्याला काय करतो हाईड करतो आणि इथे बघू शकता नॉर्मल, इथे बघू शकता गोऱ्याचा गणपती हा जो तुम्हाला दिसत असेल, ओके, बघू शकता ह्याला आपण काय केलेलं आहे, कॅलिग्राफीमध्ये बनवलं आहे. कसं बनवलेलं आहे, गणपती हे जे टेक्स्ट आहे ते आता कॅलिग्राफी इलस्ट्रेटरमध्ये बनवलेलं आहे. प्लस हे जे गोऱ्याचं जे तुम्हाला नाव दिसतंय वरती बघू शकता गोऱ्याचा, ओके, जो आहे तो इन्फिनिटचा फॉन्ट आहे, त्याचा वापर करून आपण दोघांना कंबाईन केलेला आहे. कंबाईन करून त्यांना इफेक्ट कोणता दिला आहे तोच सांगतो तुम्हाला. ओके, जेणेकरून तुम्ही प्रोव्हाइड म्हणजे सर्व जर समजा आला तर इथं गजा आहे, ओके सॉरी गजा आहे, त्याला आता आपण काय करणार आहे, टेक्स्ट इफेक्ट देणार आहे. कसं द्यायचं, तुम्ही इन्फिनिटचे फॉन्ट असेल ना ते पण तुम्ही वापरून डिझाईनमध्ये लोगो वगैरे मित्रमंडळ वगैरे असे लोगो बनवू शकता. आता मी इथं बघू शकता, मी तुम्हाला अजून एक ओपन करून दाखवतो लोगो. जसं की आपल्याला एक ऑर्डर आली होती, बघू शकता बेल हेवनचा राजा, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता बेल आहे, ओके, बेल हेवनचा राजा हा पण आपण इलस्ट्रेटरमध्ये केलेला आहे, ना की आपल्याजवळ फॉन्टचा वापर केलेला आहे, लक्षात घ्या. फोटोशॉपमध्ये काय केलेलं आहे, फक्त पूर्ण क्रिएट केलेलं आहे, पूर्ण एकदम शॅडो वगैरे जी काय आहे ना भावनो ती सर्व आपण याच्यामध्ये ॲड केलेली आहे, जी तुम्हाला दिसत असेल बघू शकता. पण जी कॅलिग्राफी आहे ती इलस्ट्रेटरला केलेली आहे. पिंटरेस्टला पण होईल, पिंटरेस्ट म्हणजे मोबाईल पिक्सल, ओके, लक्षात घ्या, जे पिक्सल म्हणजे सॉरी पिंटरेस्टसारखं जे आहे त्याच्यामध्ये पण होईल. आता हे जे नाव आहे याला आता कोणतं शॅडो वगैरे द्यायचं ना ते दाखवतो तुम्हाला मी. ओके, आपले जे थंबनेल वगैरे जर तुम्ही बघितलं असेल एकदम क्रिएटिव्हिटी थंबनेल आहेत त्या पद्धतीने याला काय करायचं, एकदम रेड, कारण की बॅकग्राऊंडला रेड आहे, रेडचा ऑप्शन द्यायचा, मल्टिप्लाय करा, याची ऑपोजिट आहे ती हलकी मायनस करायची. ओके, साईज याची तुम्ही इन्क्रीज करू शकता. त्याच्यानंतर इम्बोज, बिलीव्ह इम्बोजचा ऑप्शन फक्त ऑन करायचा. इंटर शॅडोवरती क्लिक करा आणि याला ग्रेडियंट और ग्रेडियंट कलर द्या. लक्षात घ्या, ग्रेडियंट कलर म्हणजे दोन कलर. ओके, बघू शकता ग्रेडियंट कलर आपण दिला आहे. ग्रेडियंट कलर आणि फक्त मी आउटलाईन दिली बस, आणि जो काही बोल्ड नावाचा जो इफेक्ट आहे इम्बोज तो आपण यामध्ये प्रोव्हाइड केला आहे. याला काय करायचं आणि एक एंटर शॅडो मेन लक्ष इथे द्या, पूर्ण जे काय आहे ते टोटल इथे आहे. जो टेक्स्चरला इफेक्ट दिसतोय तुम्हाला एकदम कडकमध्ये तो दिलेला आहे आपण एंटर शॅडो. एंटर शॅडोचा वापर करा जेणेकरून तुम्हाला क्रिएटिव्हिटी येईल. याच्यामध्ये काय असणार, ब्लेंड मोडमध्ये ठेवायचं आहे. कलर डॉज, कलर डॉज हा एक आहे स्क्रीन लाइटिंगमध्ये इफेक्ट आहे. ओके, ऑपोजिटी तुमच्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. साईज आणि इथं नॉईस एक आहे. ओके, नॉईस तुम्ही हे जे तुम्हाला एकदम मुंग्यांसारखे तुम्हाला दिसत असेल. ओके, जेव्हा पूर्ण डिझाईन बनवेल तेव्हा तुम्हाला ते दिसणार नाही, लक्षात घ्या. पण फोटोशॉपमध्ये काम करताना तुम्हाला इथे दिसेल एकदम. ओके, नॉईसचा इफेक्ट हलकासा याला काय करायची, 11 रेडियन्स कमी जास्त वगैरे करू शकता. बघा तुम्हाला थोडासा इफेक्ट दिसत असेल, बघू शकता नावामध्ये. ओके, हलकासा मी किती ठेवलं आता 15 ठेवलं आहे. ओके, साईज वगैरे जे आहे, अँगल वगैरे जे आहे, डिस्टन्स वगैरे 90 वगैरे जे आहे ते नॉर्मल ठेवायचं. फक्त खेळायचं कुठे आहे, साईज आणि ऑपोजिटी आणि नॉईस, बस 1 2 3. वरती ऑपोजिटी, खाली साईज आणि त्याच्या खाली नॉईजची रेडियन्स, बस याच्यामध्येच आहे. आणि शॅडो द्यायचा आहे तुम्हाला डार्कवाला, जो तुमचा बॅकग्राऊंड असेल. बघू शकता आता हा डार्क आहे, म्हणजे काय दिलेला आहे याच्यामध्ये साईज कमी करायची आपण. बघू शकता साईज एकदम कमी केलेली आहे. डिस्टन्स म्हणजे जो अँगल आहे आपला, ओके, आपण कुठे ठेवलेला आहे त्याची जी काय ऑपोजिटी फुल आहे थोडी कमी करायची. ओके, नॉर्मली एकदम असं वाटलं की पाहिजे कडकमध्ये दिसला पाहिजे, लक्षात घ्या. ओके, बघू शकता पूर्ण आता जे काय नाव आहे ते आपण इथे ॲड केलेलं आहे. बघू शकता ह्याची काय करायची, तुम्ही PNG वगैरे ॲड करू शकता. हे बॅकग्राऊंड मी तुम्हाला फक्त असंच क्रिएटिव्हिटीसाठी दिलेलं आहे, जर तुम्हाला प्रोव्हाइड करायचं आहे तुम्ही असंच प्रोव्हाइड करू शकता. इथे बॅकग्राऊंड आहे, हा जो बॅकग्राऊंड आहे त्याला आपण ब्लॅक करूया जेणेकरून तुम्हाला एकदम क्लिअरली समजेल. ओके, नसेल समजत पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पूर्ण एकदम क्रिएटिव्हमध्ये दिसेल. बघू शकता एकदम कडक क्रिएटिव्हिटी. जो टेक्स्ट आहे हा टेक्स्टच्या बदली, सॉरी हा जो शेप आहे त्या शेपच्या बदली तुम्ही टेक्स्ट वगैरे घेऊ शकता. असं नाही की मी तो कॅलिग्राफी, कारण की कॅलिग्राफी डिझाईन करा कोणीच सेम करणार नाही कॅलिग्राफी, लक्षात घ्या. म्हणून मी कॅलिग्राफी डिझाईनमध्ये इलस्ट्रेटरमध्ये तुम्हाला मी लोगो डिझाईन सांगितलेलं आहे. ओके, तर भावांनो तिसरा पासवर्ड असणार आहे भावांनो 44. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी, नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी किंवा लोगो डिझाईनसाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ येतात भावांनो. जसं जसा वेळ भेटतो तसं तसं मी व्हिडिओ प्रोव्हाइड करतो. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये. ओके, धन्यवाद. समजलं असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे. PSD फाईलसाठी, इलस्ट्रेटरच्या फाईलसाठी काहीच पासवर्ड नाही आहे, लक्षात घ्या. पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल, जेणेकरून मी जे जे सांगितले ते पूर्ण एकदम समजून जाईल. चला भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.